जय श्रीराम मित्रांनो. आणि रात्रीचं व्हिडिओ बनवते, कारण की सकाळी वेळ नाही भेटणार तुमच्यासोबत गप्पा मारायला. आणि मी लाईव्ह नाही येणार, कारण की लाईव्हमध्ये थोडंसं प्रॉब्लेम येतो. माझ्या ह्याच्यात लाईव्ह नाही होत बराबर, काही प्रॉब्लेम असतो, काय माहीत नाही, ते देवाला माहीत आणि मोबाईलला माहीत. तर मी आता लाईव्ह नाही करणार, कधी कधी टाईम भेटला तर लाईव्ह येत जाणार, कारण की आता थोडंसं कामं आहे. मी जॉब करते, कामं करावं लागते, तो थोडं घरचे कामं लवकर उठावं लागते, काम करून कामाला जावं लागते. त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवणार, असंच तुमच्यासोबत गप्पा मारणार. लाईव्ह समजा की माझी ही व्हिडिओ जे पण बनवते ते, हो ना. तर तुमच्या सगळ्याची, सगळ्या लोकांची सपोर्ट असावी, असंच पहा माझे व्हिडिओ आणि सपोर्ट करा. बस एवढीच विनंती करते माझ्या बहिणींना, दादांना, सगळ्यांना म्हणायचं आहे. आणि जी पण असं फालतूच्या कमेंट करतो, पागल म्हणते, कोणी कसं कमेंट करतो, तर हो, तुझ्यासाठी आम्ही पागलच आहे की व्हिडिओ बनवतो, जे पण बोलतो ना ते पागलच म्हणा. आणि पागल म्हटलं तरी चालेल, कसंही म्हटलं तरी चालेल, कारण की तुझ्या घरचे संस्कार चांगले नसल, त्याच्यामुळे तू फालतूचा कमेंट करतो माझे व्हिडिओ बघून, नाही का? तुला काय भेटतं रे मला पागल म्हणून? कारण की तुझ्या खानदानचे संस्कार असं असेल फालतूचे गंदे. ते कमेंट मी डिलीट केलेले आहे, तू घाबरू नकोस. आणि मला माहीत आहे तू कोणी पण असल, नात्या गोत्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे तुमच्यासोबत. नातं गोतं सगळं मी आगीतच टाकलेलं आहे. जे पण आग लावते ना माझ्या व्हिडिओ पाहून, तर त्यांच्या घरी पण इतकं आग लागणार. दुसऱ्याच्या घरी आग लावायचं काम करते ना, तर त्यांच्याच घरी आग लागतो. म्हणून तू माझ्या व्हिडिओ पाहत बी नको जाऊ ना. तुझ्यासाठी मी व्हिडिओ पण नाही बनवत रे. कोणता आग लावे आहे तर प्रकाश आग लावे म्हणून आहे, है ना? तर जास्त शानपण करायची नाही ना. माझ्या व्हिडिओमध्ये फालतूच्या कमेंट करायला येशील नाही, नाही तर तुला जेवढं बोलता येत नाही ना, त्याच्या काही पटीन जास्त मला बोलता येते. म्हणून नातं गोतं सगळं मी मारून टाकलेलं आहे आणि मेलेलेच आहे, माझे कोणीच नाही आहे, समजलं का? म्हणून तुला सांगते चांगली तरीकानं का माझे व्हिडिओ पाहूही नको आणि तुला पाहायला ये नाही म्हणत जबरदस्ती, समजलं का? मग कोणी आहे माझे बहीण भाऊ खूप काही आहे मला माझे व्हिडिओ पाहणारे. ज्याला चांगलं वाटन तो पाहणार, ज्याला नाही वाटणार चांगलं तर सरकून देणार, दुसरं काय होणार? पण तुझ्यासारखं बकरा नाही का माझ्या व्हिडिओमध्ये नको. मग जास्त बोलणार मी, लहान मोठ्याची विचार नाही करणार. ज्या वेळेस मी कोणाची विचार नाही केला, माझ्या वेळेस कोणाचं काय झालेलं आहे काय नाही हे मलाच माहीत आहे. म्हणून तू जास्त टप्प टप्प न चप्प चप्प करू नको, नाहीतर तुला जबाब द्यायची नक्कीच तयारी करणार. स्पेशल तुझे व्हिडिओ बनवणार मी.
समजलं काय? म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तू येऊच नको आणि तुझ्या काही काम नाही आहे. हां, जे पण माझे दुश्मन असेल, यायचं असेल तर बिंदास या, काही हरकत नाही. आणि मी व्हिडिओ असंच बनवणार, याच्यापेक्षा भयानक भयानक व्हिडिओ बनवणार. तुम्ही नक्कीच पाहत राहा की हा व्हिडिओ एंडमध्ये आणि शेवटपर्यंत, कारण की यूट्यूब ID बनवल्याच्या नंतर तर मला सोशल मीडियावर यायचंच आहे, आज नाही तर उद्या, नाही का? म्हणून तुम्हाला चॅलेंज देते. आणि आज एक नारीला कमजोर नका समजा, ती पण आपल्या पायावर उभी राहून काही पण करू शकते. म्हणून भाडकाय जे लोक आहेत ना, त्यांना चॅलेंज करते मी. आणि लगेचच लवकरच चांगलं चांगलं होणार आणि होऊनच राहिलं. अजून बस थोडाफार बाकी आहे, मग तुला दाखवणार. म्हणून दुश्मनला चॅलेंज आहे. आणि माझ्या जे पण बहीण दादा आहे त्यांचा welcome आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि जे पण मला सपोर्ट करते, सबस्क्रायबर आहे, माझ्या सबस्क्रायबर जे पण आहे ना, ते माझ्यासाठी देव माणूस आहे. काय आहे? देव माणूस. म्हणून त्यांचा सन्मान करते आणि मनापासून ताकी ते पण माझ्याबरोबर या त्यांच्या पाठीशी मी असं बोलते, कारण की ते पण मेहनत करते. कोणाचं पण एक दिवस मेहनतचं फळ नक्कीच मिळतो. म्हणून मेहनत करा, एक दिवस सफल जरूर मिलेगा. इसीलिए हार नहीं मानना, समझ गए? तो चला आपण भेटूया मग. लाईव्ह नाही येणार, बस व्हिडिओ ब्लॉग बनवत जाईन, जसं वेळ भेटला तसं. काम पण करते, म्हणून त्याच्यासाठी लाईव्ह नाही येणार. म्हणून सॉरी मित्रांनो, कारण की माझ्या दाढाचा पण त्रास होतो आणि मला थोडं बोलता पण येणार नाही. आता थोडं दवा खाल्लेली आहे तर थोडा आराम आहे, बरं वाटते. तर जय श्रीराम. आणि सकाळसाठी तुमच्या सगळ्यांचा गुड मॉर्निंग.